काय तुमचीही रास वृषभ आहे आणि अनेक प्रयत्न करूनही तुमची एखादी मोठी इच्छा अजूनही अपूर्णच आहे का? तर थांबा, कारण 2026 ची ही मकर संक्रांत तुमच्या नशिबाचे बंद कुलूप उघडायला येत आहे. नियतीने तुमच्यासाठी असा काही चमत्कार आखला आहे जो पाहून तुमचे डोळे दिपून जातील. पण सावधान, जर तुम्ही ही एक चूक केली तर आलेली संधी हातची जाऊ शकते. नमस्कार रसिक श्रोते हो, आपल्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. भारतीय संस्कृतीत मकर संक्रांतीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा तो केवळ ऋतू बदलत नाही, तर आपल्या नशिबाच्या दिशाही बदलतो. 2026 मध्ये होणारे हे सूर्य संक्रमण वृषभ राशीच्या लोकांसाठी राजयोग घेऊन येत आहे. वृषभ ही पृथ्वी तत्वाची आणि स्थिर रास आहे. या राशीचे स्वामी शुक्र देव आहेत. गेल्या काही काळापासून तुमच्या आयुष्यात जे चढउतार सुरू होते, जे मानसिक दडपण तुम्ही सोसत होता, त्या सर्वांतून मुक्ती मिळण्याची वेळ आता आली आहे. सूर्यदेव आता तुमच्या भाग्यस्थानातून प्रवास करणार आहेत. याचाच अर्थ असा की नशीब आता तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आहे. मित्रांनो, आपण सर्वच जण काही स्वप्न उराशी बाळगून जगत असतो. कुणाला हक्काचं घर हवं असतं, कुणाला व्यवसायात भरभराट हवी असते, तर कुणाला कुटुंबातील सुखशांती हवी असते. वृषभ राशीच्या जातकांसाठी 2026 ची ही संक्रांत यांपैकी तुमची कोणतीही एक प्रलंबित मोठी इच्छा पूर्ण करण्याचा आशीर्वाद घेऊन आली आहे. ग्रहांची मांडणी अशी सांगते की संक्रांतीनंतरचे काही दिवस तुमच्यासाठी चमत्कारी ठरतील. विशेषतः जे तरुण लग्नासाठी प्रयत्न करत आहेत किंवा जे उच्च शिक्षणासाठी परदेशात जाऊ इच्छितात, त्यांच्या मार्गातील अडथळे आता आपोआप दूर होतील. ही संक्रांत केवळ तिळगुळ वाटण्यासाठी नाही, तर आयुष्यात आनंद वाटण्यासाठी येत आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण नेहमी म्हणतो की नशीब देतं, पण ते पदरात पाडून घेण्याची आपली तयारी असावी लागते. थंबनेलवर तुम्ही वाचलं असेलच, पाहून दुर्लक्ष करण्याची चूक करू नका. अनेकदा आपण शुभ चिन्हांकडे दुर्लक्ष करतो किंवा योग्य वेळी योग्य निर्णय घेत नाही आणि मग संधी निघून गेल्यावर पश्चाताप करतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे ज्या या संक्रांतीला तुम्हाला करायच्या आहेत.
आणि अशा काही चुका ज्या तुम्हाला टाळायच्या आहेत. नोकरी, व्यवसाय, आरोग्य आणि तुमचं आर्थिक भविष्य यावर या संक्रांतीचा नेमका काय परिणाम होईल याची सविस्तर शास्त्रोक्त माहिती आपण आज पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अजिबात सोडून जाऊ नका, कारण पुढची काही मिनिटे तुमचं आयुष्य बदलून टाकणारी ठरू शकतात. वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. सूर्य जेव्हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याला मकर संक्रांत असे म्हणतात. 2026ची ही संक्रांत वृषभ राशीच्या लोकांसाठी केवळ सण नसून भाग्योदयाची एक सुवर्णसंधी ठरणार आहे. तुमच्या मनातील जी इच्छा अनेक वर्षांपासून अपूर्ण होती ती आता पूर्णत्वास जाणार आहे. आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे तो शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा. कोणतीही माहिती अर्धवट सोडू नका, कारण एखादी छोटी चूक तुमच्या हातात आलेली संधी हिरावून घेऊ शकते. वृषभ राशीच्या लोकांसाठी यावेळचे सूर्याचे संक्रमण त्यांच्या भाग्यस्थानात होत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा सूर्य नवव्या स्थानी येतो तेव्हा रखडलेली कामे वेगाने मार्गी लागतात. मागील काही काळ जो संघर्षाचा आणि त्रासाचा गेला तो आता संपणार आहे. तुमच्या कुंडलीतील ग्रहांची ही स्थिती दर्शवते की आता तुमच्या कष्टाला नशिबाची भक्कम जोड मिळणार आहे. समाजात तुमचा मानसन्मान वाढेल आणि तुमच्या शब्दाला वजन प्राप्त होईल. आता आपण बोलूया तुमच्या कामाच्या ठिकाणाबद्दल आणि आर्थिक स्थितीबद्दल. व्यावसायिक प्रगती. जर तुम्ही स्वतःचा व्यापार करत असाल तर हा काळ विस्तारासाठी अतिशय उत्तम आहे. नवीन लोकांशी होणारे करार तुम्हाला भविष्यात मोठा नफा मिळवून देतील. नोकरीतील बदल. जे लोक नोकरी शोधत आहेत किंवा पदोन्नतीच्या प्रतीक्षेत आहेत त्यांना या संक्रांतीनंतर आनंदाची बातमी मिळेल. वरिष्ठ तुमच्या कामाची दखल घेतील. धनलाभ. जुनी अडकलेली देणी अचानक परत मिळू शकतात. वडिलोपार्जित संपत्तीचे वाद सुरू असतील तर त्याचा निकाल तुमच्या बाजूने लागण्याची दाट शक्यता आहे. थोडक्यात सांगायचे तर लक्ष्मीची कृपा तुमच्यावर बरसणार आहे. तुमच्या मनात बऱ्याच काळापासून एखादी मोठी इच्छा घर करून आहे. कुणाला स्वतःचे घर घ्यायचे असेल, कुणाला नवीन वाहन घ्यायचे असेल, तर कुणाला संतती सुखाची अपेक्षा असेल. मकर संक्रांतीचा हा काळ तुमच्या या इच्छांना गती देणारा ठरेल.
येणाऱ्या काळात तुम्हाला अशा काही संधी मिळतील ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. परंतु येथे एक गोष्ट लक्षात ठेवा, संधी समोर आल्यावर ती ओळखण्याची दृष्टी तुमच्याकडे असायला हवी. आळस झटकून कामाला लागा, कारण नियती तुम्हाला साथ द्यायला तयार आहे. फक्त तुम्हाला तुमचे पाऊल पुढे टाकायचे आहे. जसे मी सुरुवातीला सांगितले, पाहून दुर्लक्ष करण्याची चूक करू नका. या काळात काही गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे. अहंकार टाळा. नशिबाची साथ मिळत असताना मनात गर्व येऊ देऊ नका. गर्वामुळे केलेले काम बिघडू शकते. गोड बोला. संक्रांतीचा संदेश आहे, तीळ गूळ घ्या, गोड गोड बोला. तुमच्या वाणीवर नियंत्रण ठेवा. कोणाशीही वाद घालू नका, विशेषतः घरातील ज्येष्ठ व्यक्तींशी. गुपित पाळा. तुमच्या आगामी योजनांबद्दल कोणाशीही फाजील चर्चा करू नका. काम पूर्ण होईपर्यंत ते गुप्त ठेवणेच तुमच्या हिताचे राहील. तुमच्या प्रगतीतील अडथळे दूर करण्यासाठी आणि सूर्याची कृपा मिळवण्यासाठी हे छोटे उपाय नक्की करा. 1. संक्रांतीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान करून सूर्याला अर्घ्य अर्पण करा. 2. गरजू व्यक्तींना तीळ, गूळ किंवा ब्लँकेट दान करा. 3. ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करा. 4. शक्य असल्यास या दिवशी गाईला चारा किंवा गुळाचा खडा खाऊ घाला. तर रसिक प्रेक्षकांनो, आज आपण पाहिले की 2026 ची ही मकर संक्रांत तुमच्या वृषभ राशीसाठी किती मोठी भाग्योदयाची संधी घेऊन आली आहे. नशीब जेव्हा दार ठोठावतं तेव्हा आपण पूर्ण तयारीत असायला हवं. सूर्याचं हे संक्रमण तुमच्या आयुष्यातील अंधार दूर करून प्रगतीचा नवा प्रकाश घेऊन येणार आहे, यात शंकाच नाही. लक्षात ठेवा, ग्रहतारे आपल्याला दिशा दाखवतात, पण त्या दिशेने पाऊल उचलण्याचं धैर्य आपल्याला स्वतःलाच दाखवावं लागतं. तुमच्या मनातील ती मोठी इच्छा आता फक्त एक स्वप्न उरणार नाही, तर ते सत्यात उतरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. स्वतःवर विश्वास ठेवा आणि सकारात्मकतेने या नवीन बदलांचं स्वागत करा. आता मला तुमच्याकडून एक गोष्ट जाणून घ्यायला आवडेल. तुमच्या मनात अशी कोणती इच्छा आहे जी तुम्हाला या वर्षात पूर्ण झालेली पाहायची आहे? तुमची ती इच्छा खाली टिप्पणी, कॉमेंट मध्ये नक्की लिहा. जेव्हा आपण आपली स्वप्न व्यक्त करतो, तेव्हा ती पूर्ण करण्याची ऊर्जा द्विगुणित होते.
तसेच कमेंट्समध्ये ओम सूर्याय नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून सूर्यदेवाची कृपा आपल्या सर्वांवर सदैव राहील. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमचं एक लाईक आम्हाला अशाच प्रकारची मोलाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रोत्साहन देतं. हा व्हिडिओ फक्त स्वतःपुरता मर्यादित ठेवू नका. तुमच्या ओळखीतील, मित्रपरिवारातील किंवा नातेवाईकांमधील ज्यांची रास वृषभ आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ आवर्जून पोहोचवा. तुमची ही एक छोटीशी मदत त्यांच्या आयुष्यात आशेचा किरण निर्माण करू शकते. आणि हो, जर तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल आणि अजूनही सदस्य सबस्क्राईब झाले नसाल तर खालील लाल रंगाचं बटण दाबून आत्ताच सदस्य व्हा आणि शेजारील घंटीचं चिन्ह दाबायला विसरू नका. यामुळे भविष्यातील अशाच महत्त्वाच्या व्हिडिओंच्या सूचना तुम्हाला सर्वात आधी मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. तुम्हा सर्वांना येणाऱ्या मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. धन्यवाद.